आज नारळी पौर्णिमा या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे सावंतवाडीतील संस्थानकालीन मोती तलावात सावंतवाडीकरांकडून नारळ अर्पण करण्यात आला. शेकडोंच्या उपस्थितीत हा नारळी पौर्णिमा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. सावंतवाडी संस्थानचे राजेसाहेब श्रीमंत खेमसावंत भोसले आणि सावंतवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या शुभ हस्ते मानाच्या सुवर्ण नारळाचं पूजन करण्यात आलं. यानंतर मानाचा हा नारळ मोती तलावात अर्पण करण्यात आला. यावेळी सावंतवाडी संस्थानचे राजे खेमसावंत भोसले, पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण, माजी नगरसेवक सुरेंद्र बांदेकर, दिलीप भालेकर, परीक्षित मांजरेकर, मोरेश्वर पोतनीस, सुंदर गावडे, शैलेश मेस्त्री, काका मांजरेकर, कृष्णा राऊळ, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक लक्ष्मण गवस, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री जयेश खंदरकर, पोलीस हवालदार महेश जाधव, अमित राऊळ, पुंडलिक सावंत, police constable Shri Korgaonkar, police हवालदार श्रीमती पवार, श्री राऊत, राजा राणे, श्री गवस, सचिन कुलकर्णी, भटजी, श्री सोमन आदींसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.